वर्ष झालं 59 फटा ते बाग आपलं गोपालराव देवप्रशाला ह्या साईडनं पूर्ण बंद आहे. आतापर्यंत त्याच्यावर कमीत कमी 4 ते 5 अपघात झाले. सकाळी फिरायला येणारी 3 माणसं उडवली, त्यातली 2 जागेला गेली, एक इथलं देशमुख बंधू आहे, ती अजून सध्या अंथरुणावर आहेत, कोम्यात आहेत आणि त्या रोडला कसलीही लाईट नाही. त्याच्यासाठी आम्ही
ती स्ट्रीट लाईट आहे काय?
ते आम्ही हायवेने केलेली मोरकुली.
National highway.
हा, नॅशनल हायवे.
नाही.
नगरपंचायतला आतापर्यंत 25 अर्ज दिले.
कुठली लाईन असेल तर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत देखभाल दुरुस्ती करते, नगरपंचायत असेल तर नगरपंचायत करते आणि नॅशनल हायवे असेल तर नॅशनल हायवे करते. त्यामुळं MSCBचा विषय तो येणार नाही. आपल्याला कुठल्या हद्दीमध्ये नगरपंचायत असेल तर नगरपंचायतने केली पाहिजे.
नगरपंचायतला आतापर्यंत मी 15 अर्ज दिले लेखी आणि 6 महिन्याला सीओ बदलतोय, 6 महिन्याला एक अर्ज देतोय. आतापर्यंत 6 महिन्याला सीओ बदलते, प्रत्येक वेळेस दादा साहेब मी अर्ज देतोय, अर्ज घेतला जातोय, काही कारवाई होत नाही.
ठीक आहे. तुम्ही ते करू करू आपण मार्गी.